नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एकवीस डिसेंबर मौजे सासवड येथे भव्य दिव्य नामदार केसरी ओपनचं मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, यासुद्धा मैदानात सर्व टॉपचे नंदी आपल्याला दिसतील. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानात बक्षीस स्वरूप मित्रांनो मैदानाचं पहिलं होतं प्रथम क्रमांकाला एक लाख एकवीस हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय क्रमांक एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये. परंतु मित्रांनो, आता bailgada मालकांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे की बक्षिसामध्ये आता वाढ करण्यात आली आहे पंचवीस हजारने. त्याच्यामुळे मित्रांनो आजचं सुद्धा एक मोठं मैदान आहे. तसंच मित्रांनो, आजच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवमिंद केसरी bakasur शंभर टक्के पळणार आहे. आणि मित्रांनो, bakasurचा पायरा कोण, तर मित्रांनो सासवडच्या कन्हैयासोबत आज नवमिंद केसरी bakasur आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तसंच मित्रांनो, संभाजीनगरचा अर्जुन मित्रांनो मागच्या मैदानात आला नव्हता, परंतु मित्रांनो आज अर्जुन सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो आज अर्जुनचा पायरा आहे शेवाळा आबांच्या पाखऱ्यासोबत. मित्रांनो, यासुद्धा गाडीला चांगला असं स्पीड लागेल. मित्रांनो, अर्जुनला सुद्धा खूप स्पीड आहे, तसेच आबांच्या पाखराला सुद्धा जबरदस्त असं स्पीड आहे, त्याच्यामुळे गाडी जबरदस्त पळेल. तसेच bakasurसोबत जो कन्हैया आहे मित्रांनो तो सुद्धा जबरदस्त पळतो, त्याच्यामुळे मित्रांनो चांगल्या अशा लढते आपल्याला गटाला, सेमीला आणि फायनलला सुद्धा बघायला मिळतील. तसेच मित्रांनो आपण जर बघायला गेलो तर मित्रांनो मैदानसुद्धा हे नामांकित आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण तुम्ही पी थ्री लाईव्हवरती जाऊन बघू शकता. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की आपला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण bailgada क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.